Ruchita आहे यार, ती खूपच बोलते आणि त्यात खूप कमी मुद्द्याचं बोलते, ती खूप जास्त बोलते. मला असं वाटतं माझ्याऐवजी प्रभू एविक्ट व्हायला हवा होता, कारण त्याचाही काही गेम नाही आहे. तन्वीबाबत तो बॉन्ड तितका स्ट्रॉंग नाही झाला, कारण वेगळ्या पर्सनॅलिटीज होत्या. मला हे कळत नाही की आत्ता जो Raqesh Bapat आहेत ते खरे आहेत का जे आधी होते, जे जेंटलमॅन आणि ते सगळे होते ते खरे आहेत.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते Telly Gappaमध्ये. Bigg Boss Marathi 6 दणक्यात सुरू आहे, पण बिग बॉसच्या घरात झालं डबल एविक्शन आणि त्यामध्ये Ayush Sanjeev घराच्या बाहेर आला आणि आता तो आपल्यासोबत गप्पा करणार आहे. तुझं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. कसं आहे?
बरा होतोय, लवकरच बरा होईन.
येस, काय कंडिशन काय आहे पायाचं नेमकं तर काय?
<laughs> एक जुनी इंजरी होती जी रिवोक झाली, पण आता मला असं वाटतं की पुढच्या 6-7 दिवस आहेत ज्यात मी रिकवर होईन. Yes,
okay, Bigg Boss Marathi 6मध्ये तुला पाहिलं, मस्त होता गेम, छान चालला होता, पण लवकर बाहेर पडलास असं आम्हाला वाटतंय. काय सांगशील, कशी होती जर्नी?
जर्नी खूपच सुंदर होती आणि मलाही तसंच वाटतं की लवकर बाहेर पडलो. ऑब्व्हियसली जेव्हा आपण आत जातो तेव्हा आपलं स्वप्न असतं की ते लाईट्स ऑफ करून ट्रॉफी घेऊनच यायचं, पण आता जे नशिबात आहे ते आहे, ते एक्सेप्ट करावं लागणार. तर खंत नाही आहे, पण एक थोडंसं आपल्याला वाटतं ना की यार आपल्या इतक्या हाय पॉईंटला असं झालं. सो खूप शिकायला मिळालं, खूप पॉझिटिव्ह गोष्टी झाल्या आयुष्यात आणि bigg boss नंतर जी लाईफ चेंज होते ती तो चेंज बघून खूप जास्त आनंद होतो आहे. सो जे झालं ते चांगल्यासाठी झालं.
काय वाटतं कुठे नेमकं चुकलं?
माझं काहीच नाही चुकलं, मला ॲक्च्युली झिरो रिग्रेट्स आहेत. माझं ना, मी जे ठरवून गेलो होतो तेच करत होतो. जे चुकलं ते नशिबाचं चुकलं. हा बघ, तब्येत ठीक राहणं नाही राहणं आपल्या हातात नसतं. आपल्या हातात असतं की आपण त्याला कसं टॅकल करतोय, आपण कसे वागतोय. मी ठरवून गेलो होतो की मी माझी पर्सनॅलिटी सोडणार नाही, मी जसा आहे तसा राहणार आणि मी जसा आहे तसा होतो, जसा गेलो होतो तसाच बाहेर आलोय. फक्त एक 7-8 किलो वजन कमी झालंय, बाकी काहीच बदललेलं नाही आहे.
येस, आणि प्रेक्षकांनीही खूप प्रेम केलं तुझ्यावर आणि घरातही तू नाती खूप छान बनवलीस, जसा तुमचा ग्रुप बनला आणि तन्वीसोबतही खूप छान मैत्री वगैरे बघायला मिळाली होती.
खूपच छान. हो हो.
काय सांगशील?
<laughs> त्याबद्दल तीच एक गोष्ट आहे जी मी प्लस म्हणून घेईन, कारण मी नाती बनवण्यात किंवा मैत्री करण्यात इतका मस्त नव्हतो. बिग बॉसमध्ये जायच्या आधी माझी खूप कमी मित्र, खूप कमी नाती होती, कारण माझी एक पर्सनॅलिटी जी मी कधी चेंज करत नाही आणि मी समोरच्याकडनं पण ही अपेक्षा ठेवत नाही की त्यांनी चेंज व्हावं. पण बिग बॉसमध्ये येऊन काही लोकं जी घट्ट नाती जी आहेत ती त्याच्या मागचं कारण हे आहे की ती लोकंही माझ्यासारखी होती, लाईक माइंडेड होतो आम्ही, सेम वाईब होती, सेम तितकाच स्ट्रॉंग बॉन्ड दोन्हीकडनं होता. आणि तन्वीबाबत तो बॉन्ड तितका स्ट्रॉंग नाही झाला, कारण वेगळ्या पर्सनॅलिटीज होत्या. जर तिची आणि माझी पर्सनॅलिटी सेम असती तर कदाचित तो बॉन्ड अजून स्ट्रॉंगर झाला असता, पण आमच्या पर्सनॅलिटीमधल्या डिफरन्समुळे तो तितका स्ट्रॉंग नाही होऊ शकला.
Raqesh Bapat सुद्धा एक चांगलं नातं बघायला मिळालं होतं, पण काही खटके सुद्धा तुमच्या दोघांमध्ये उडाले.
सो ते चांगलं नातं तिसऱ्या आठवड्यापर्यंत होतं, जोपर्यंत Raqesh Bapat जे जसे आले होते आणि त्यांची जी पर्सनॅलिटी होती तसे खेळत होते. पण त्यांचं एक मत होतं की अरे Ruchita सगळे गेम खराब करते, टास्क होऊ देत नाही. आणि नंतर चौथ्या आणि पाचव्या आठवड्यात ते स्वतः पण तेच करायला लागले. सो त्यामुळे आत्ता कळत नाही की खरे कुठले आहेत, जे आत्ता फोर्थ फिफ्थ वीकमधले का पहिल्या 3 वीकमधले. आणि मला अशी लोकं आवडत नाहीत जे पर्सनली स्विच करतात. सो ते नातं होतं आणि ते आता संपलं, ते आता नाही आहे.
ओके. पहिले 3 आठवडे तरी तू खेळत होतास, पण हे मागचे 2 आठवडे पूर्णपणे तुझा खेळ बंद झाला होता, असं थांबला होता असं म्हणू शकतो. आणि बिग बॉसही तुला म्हणाले होते की तू हार मानली आहेस कुठे ना कुठे, तर ती मेंटली तू थकला होतास की नेमकं तुझं तब्येतीचं कारण?
म्हणजे तब्येतीच्या कारणामुळे एक मेंटली एक गिल्ट आलं होतं मला की यार रेस्ट करायला सांगितलं आहे, औषधं सुरू आहेत, त्यामुळे टास्क खेळू शकत नाही आहे आणि लोकं आपल्याहून पुढे निघून चालले आहेत, त्यांचे मुद्दे मांडतायत, ते टास्क खेळतायत आणि कुठेतरी त्या रेसमध्ये मी मागे राहतो आणि पर्यायच नाही आहे काही. रेस्ट केली तरच रिकवर होईन, जर आत्ताच तनतन केली तर रिकवर कसा होणार. सो या दोन गोष्टींच्या डायलमामध्ये मी होतो. आणि जे bigg boss ज्या टास्कला गिवअपचं म्हणाले ते मला पटलं नाही, कारण त्याबाबत मी क्लिअर होतो की माझ्या कॅप्टन्सीला जी नावं ठेवतात ते कॅप्टन होऊन तर दाखवा. मला हवं होतं की दुसरा कोणतरी कॅप्टन व्हावा आणि त्यांनी लोकांच्या तोंडावर पाणी फेकावं आणि मग कसा तो चांगला कॅप्टन ठरतो हे बघावं. त्यामुळे मला तरी वाटत नाही की 6वा आठवडा आला आणि जी बोलवतील लोकं ते अजून कॅप्टन झाली पण नाही आहेत. सो ते कॅप्टन होतील किंवा ते माझ्याहून चांगले कॅप्टन होतील त्याची मला गॅरंटी की नाही होणार. त्यामुळे त्याबाबत मला काहीच खंत नाही आहे.
बरं, भाऊच्या धक्क्याचा तुझा एक्सपिरियन्स कसा होता? पहिल्या आठवड्यात भाऊ म्हणाले होते की तू दिसलाच नाही आहेस आणि त्यानंतर तुझं नंतर कौतुकही झालं.
हो. सो ते खूपच यार एक जेव्हा आपल्याला एक व्हॅलिडेशन मिळतं ना तेव्हा खूप बरं वाटतं. म्हणजे भाऊंना बघून एकतर खूप बरं वाटायचं की यार ह्या 15-16 लोकांना सोडून एक दुसरा चेहरा बघायला मिळतो आणि तोही इतका हँडसम चेहरा आणि riteish deshmukh यांच्यासारखी पर्सनॅलिटी, त्यांचा ऑरा. सो ती पहिली एक फिलिंगच खूप अशी फेस्टिव्ह आणि इव्हेंटवाली असायची. त्यामुळे त्या फिलिंगने बरं वाटायचं आणि त्यात जर त्यांनी आपलं कौतुक केलं तर तो म्हणजे बोनस होता. आम्हाला माहीत होतं की कौतुक केले म्हणजे आता शिव्या पण खाणार आहे आम्ही, कारण तो बॅलन्सच असायचा नेहमी, कारण काही ना काहीतरी चुका व्हायच्या, काहीतरी बरोबर व्हायचं. सो त्यासाठी एक तयारी असायची. पण जरी कौतुक नाही केलं तरी त्यांना बघून एक असं बरं वाटतं यार, म्हणजे त्या माणसात काहीतरी पॉझिटिव्हिटी आहे, त्यांना बघून बरं वाटतं.
मला एक प्रश्न होता की तू नाही तर बिग बॉसच्या घरातून मग आता कोण एविक्ट व्हायला हवं होतं तुला?
मला असं वाटतं माझ्याऐवजी Prabhu एविक्ट व्हायला हवा होता, कारण त्याचाही काही गेम नाही आहे आणि त्याचीही काही पर्सनॅलिटी दिसत नाही आहे. पहिले 3 आठवडे तो ॲटलिस्ट एंटरटेन तरी करत होता, पण आता तर तेही नव्हतं दिसत. पण माझ्या एविक्शनला घेऊन पण मी असं होतं की यार जर आपण खेळत नाही आहोत, आपण दिसत नाही आहोत, तर ऑडियन्स का वोट करेल? आणि माझ्याकडे पर्याय नाही, मला रेस्ट पण करायचीच आहे. सो त्याच्यात मी कुठेतरी एका एक्सेप्टन्स लेवलला आलो होतो की आता नाहीच दिसलं तर कदाचित नाही करणार वोट. हां,
म्हणजे ते थोडं होतं, मेंटली प्रिपेअर होतास की असं कदाचित.
हो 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 हो, येस येस.
ओके, काही रॅपिड फायर क्वेश्चन्स आहेत ते विचारते, तू उत्तर. स्ट्रॉंग प्लेअर कोण आहे तुझा?
आत्ता विशाल आहे.
कारण त्याच्याकडे एक गेम प्लॅन आहे. पहिला ते एक अनुभव आहे, त्याचा फायदा होतोच. म्हणजे कितीही नाही बोललो, कितीही तो बोलला की हे वेगळं आहे, पण एक फॉर्मॅट, एक ती आतमध्ये गेल्यावर काय गोष्ट मिस होते, काय केलं पाहिजे होतं, काय नाही केलं पाहिजे होतं, ह्याची एक माहिती असणं ही त्याला स्ट्रॉंग बनवते आणि त्याच्याकडे एक चांगला गेम प्लॅन आहे. सो तो, आणि इवन मला तन्वी पण स्ट्रॉंग वाटते, कारण तिची मतं क्लिअर आहेत, तिची पर्सनॅलिटी पण आधीपासूनच तशी आहे आणि तिला गेम कळला आहे आणि ती गेम खूप स्ट्रॉंगली खेळते. सो विशाल आणि तन्वी मला स्ट्रॉंग वाटतात.
वीक प्लेअर कोण वाटतं?
आत्ता प्रभू वाटतो, कारण त्याचा खरंच काहीच गेम नाही. तो खरंच स्मार्ट मुलगा आहे. तो जसा इनोसेंट हवं तेव्हा इनोसेंट आणि हवं तेव्हा तो मोठा 21 वर्षाचा मुलगा म्हणून वावरतो. सो तो स्मार्ट आहे, पण त्याचा काही गेम नाही आहे. त्याचा गेम आता त्या तन्वी आणि त्या कट्ट्यामध्ये लपून गेला आहे पूर्ण.
जसं जर प्रभूचं नाव घेतलंस, बाहेरही अशा कमेंट्स आहेत की प्रभू एक Sympathy कार्ड खेळतोय किंवा गरिबीचं कार्ड खेळतोय, त्यावर तुझं?
Sympathy कार्ड नाही म्हणणार मी, त्याच्यात एक इनोसन्स आहे, पण त्याला स्मार्ट कार्ड खेळतो, त्याला माहिती आहे तो इनोसन्स कुठे वापरायचा आहे. त्याला बघून वाटतं यार किती गोड आहे यार बिचारा छोटासा असा मस्त. सो त्याला हे माहिती आहे की हे कुठे वापरायचं आहे आणि ते कुठे नाही वापरायचं आहे. त्यामुळे तो Sympathy किंवा गरीब आणि ह्या कार्डपेक्षा ते स्मार्ट कार्ड आहे एक त्याच्याकडे.
बरं, मिस्टर इंडिया कोण आहे अजूनही घरात जो दिसत नाहीये पण चाललाय पुढे गेम?
प्रभूच वाटतोय मला, कारण जो भाऊच्या धक्क्याने आम्हाला कळायचं ना आत काय चाललंय, सो भाऊच्या धक्क्यानुसार प्रभू दिसत नाहीये हे बोललं जात होतं. सो त्यानुसार तर इव्हन सचिनजींची पण तारीफ झाली. सचिनजी पण आधी दिसत नव्हते, पण आता दिसायला लागले. पण प्रभूची नाहीच झाली या 2 आठवड्यात तारीफ. सो कुठेतरी प्रभू हा जरा रिस्की आहे <laughs> म्हणजे त्याला. हो,
बरं, बोल बच्चन कोण आहे?
Ruchita आहे यार, ती खूपच बोलते आणि त्यात खूप कमी मुद्द्याचं बोलते, ती खूप जास्त बोलते.
नारायण नारद मुनी कोण आहे?
नारद मुनी बरेच आहेत, दीपाली मॅम आहेत, प्रभू आहे. ह्या लोकांना खूप इकडचं तिकडे करायची सवय असते आणि ते इकडचं तिकडे करताना व्यवस्थित नाही करत, ते त्यांच्या हिशोबाने करतात. सो त्यामुळे ते इथे काहीतरी घडलेलं असतं आणि तिथे पोहोचताना ते काहीतरी वेगळं असतं. सो त्यांना आधीपासूनच दीपाली मॅमने तर खूप गोष्टी इकडच्या तिकडे केल्या आणि ज्यामुळे खूप मोठे मोठे मुद्दे झाले जे कदाचित नसते झाले जर त्यांनी इकडचं तिकडे नसतं केलं तर.
मिठी छुरी कोण?
मिठी छुरी सध्या Raqesh Bapat आहे मिठी छुरी. हो हो, असं वाटेल की अरे भाई काय माणूस आहे, पण आतून
पण राकेश बापटचा गेम अचानक बदलला असं वाटतंय का? राखीच्या येण्याने काही फरक पडला?
कदाचित असेल किंवा माहीत नाही. आता मला हे कळत नाही की आत्ता जो Raqesh Bapat आहेत ते खरे आहेत का जे आधी होते, जे जेंटलमॅन आणि ते सगळे होते ते खरे आहेत. त्यामुळे तो गेम त्यांच्यासाठी चांगला असेल किंवा गेमसाठी चांगला असेल, पण माझं वैयक्तिक मत मला नाही आवडत असा गेम की, कारण हा Bigg Boss is about personality, it is about who you really are. आता कुठलं आपण बघावं Raqesh Bapat कुठले खरे आहेत, जे पहिलेचे आहेत का आत्ताचे आहेत, हे कळतच नाही आहे. त्यामुळे मला तर नाही आवडत असा गेम.
टॉप 5 कंटेस्टंट आता जे आहेत त्यामध्ये तुझ्यामध्ये कोण असतं?
Prajakta, Tanvi for sure, Vishal आणि राकेश जर महाराष्ट्राला त्यांचा गेम आवडला तर, आणि फिफ्थ जरा डायसी आहे पण तरी मी आत्ता तरी सागर दादाला ठेवेन.
मला एक प्रश्न होता, जसं तुझी मैत्री खरंच खूप छान निघताना बघायला मिळाली की एक ग्रुप बनला होता, पण दोन ठिकाणी असं आम्हाला बघायला मिळालं. एकतर तन्वी ही रागावली होती तुझ्यावर आणि तिचं अग्रेशन त्यावेळी बघायला मिळालं आणि ओमकारबद्दलही तसंच झालं होतं. तर इथे काय वाटतं या मैत्रीबद्दल, काय सांगशील? का तो राग होता?
ओमकारबाबत माझा खूप क्लिअर मत होतं की जे निकष आहेत नॉमिनेशनचे, जो क्रायटेरिया आहे तो मी फॉलो केला आहे नेहमी. मी माझ्या नॉमिनेशनच्या वेळेस पण फॉलो केलं आहे की त्या हफ्त्यात माझा गेम वीक होता तर मी स्वतःला नॉमिनेट होण्यापासून नाही वाचवलं. मी Ruchita ला नाही जाऊन बोललो की अरे तू मला नको करू. माझा जर वीक होता तर होता. तर तसंच माझं ओमकारबाबतही मत होतं की त्याचा गेम वीक आहे तर आहे, आणि ते तितक्याच लवकर क्लिअरही झालं. मी त्याला जाऊन बोललो पण त्यांनी एक आठवडाभर घेतला ते समजून घ्यायला, पण ते झालं क्लिअर. आणि तन्वीबाबत तेच आहे गं की जितकी तिची इंटेन्सिटी आहे मैत्री तितकी माझी नाही आहे. तिचे मित्र कमी होते, आत्ता झालेत. जेव्हा तिचे आत्ता जर ते आधीपासून 4 मित्र असते तर तिची आणि माझी इंटेन्सिटी सेम असते, कारण माझ्याकडे अजून 4 मित्र होते तन्वी सोडून आणि तिच्याकडे फक्त मी एकटा होतो. सो तिची पूर्ण एनर्जी अशी होती आणि माझी एनर्जी स्प्रेड होती. त्यामुळे त्या पर्सनॅलिटीच्या डिफरन्समुळे तो जो राग किंवा त्याचे हर्ट होता आणि ज्याच्यामुळे मलाही खूप वाईट वाटलं.
तुझी जर्नी छोटी होती पण खूप छान होती, तू प्रेक्षकांना खूप एंटरटेन केलंस. आता यापुढे अपकमिंग आम्हाला कुठे Ayush Sanjeev?
आता बघ, एकच दिवस झाला आहे, अजून मी पूर्णपणे फोन माझा बघितला पण नाही आहे, पण I hope, I pray की आपण खूप वेळा भेटू. मी खूप काम करेन, कारण मला काम करायला खूप आवडतं. मी खूप एंटरटेन करेन आणि I hope वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये किंवा वेगवेगळ्या झोन्समध्ये मला काम करायला आवडेल आणि खूप काम करायला आवडेल.
आत्ताच तू फोनचा विषय काढलास, त्यावरूनच एक प्रश्न विचारते की बाहेर आता प्रेक्षक जे कंटेस्टंट होते त्यांच्यामधून कोणाशी कनेक्टेड राहशील बाहेर येऊनही आणि कोणाशी connected?
For sure Omkar, Karan, Prajakta आणि सचिनजी यांच्याशी फॉर शुअर कनेक्टेड राहील आणि बाकीचे झालं तर झालं, म्हणजे गॅरंटी नाही आहे.
Thank you so much, thank you so much वेळ दिला.
Thank you, thank you so much.